कारण हे काही काही अनुभव हे गेल्या काही वर्षात आपल्याला आलेले आहेत. हेच ते Sambhaji Nagar साधारणतः किती साल असेल कल्पना नाही, Sushil Kumar Shinde मुख्यमंत्री होते आणि Shivsena प्रमुखांनी जाहीर केलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचं वीज बिल माफ करू, ही घोषणा केली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाट उसळली. Sushil Kumar Shindeni काय केलं, ताबडतोब वीज बिल माफीचं धोरणच जाहीर केलं, निर्णय घेतला. ऐन निवडणुकीच्या काळात शेतकऱ्याला शून्य रकमेची बिलं गेली, निवडणुका झाल्या, जी मूळ कल्पना मांडली त्या शिवसेनेचा पराभव झाला, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार पुन्हा सत्तेवर आलं, सुशील कुमारना पदावरनं पाय उतार व्हावं लागलं, विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाल्यानंतर शून्य रकमेची वीज बिलं ही 1.5-2 महिन्यात निवडणुकीनंतर दाम दुपटीने यायला लागली. हा अनुभव तुमचा आहे की नाही हे मला तुम्ही सांगा.